नमस्कार, मी निळकंठ गायकवाड. आपण पाहत आहात जनसंवाद न्यूज.
वाडा ता. खेड येथील कर्मवीर भाऊराव पाटील माध्यमिक विद्यालय येथे दि. 30 ऑगस्ट 2025 रोजी yojaksanstha व समावेश फाउंडेशन actionforimpact यांच्या वतीने तसेच ग्रामपंचायत वाडा यांच्या सहकार्याने शैक्षणिक कागदपत्रे काढणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन कर्मवीर भाऊराव पाटील माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक पवार सर व वाडा ग्रामपंचायतच्या विद्यमान सरपंच रुपालीताई मोरे यांच्या हस्ते झाले. त्यांनी आपल्या मनोगतात अशा उपक्रमांमुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आवश्यक कागदपत्रांची अडचण भेडसावणार नाही आणि त्यांच्या शैक्षणिक वाटचालीला गती मिळेल असे सांगितले. योजक संस्थेकडून सन्माननीय स्वप्नील हुंबरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली मनीषाताई कड, ईश्वर कांबळे, चांदणीताई वाकचौरे, सारिकाताई ओहाळ, निकिताताई पावडे हे संस्थेचे समन्वयक उपस्थित होते. तर सहयोग फाउंडेशनकडून अक्षय काळोखे व विशाल साबळे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. त्याचप्रमाणे वाडा गावचे सामाजिक कार्यकर्ते संदेश सूर्यवंशी यांचेही सहकार्य लाभले. या शिबिराद्वारे सुमारे 63 विद्यार्थ्यांची शैक्षणिक कागदपत्रे व्यवस्थितरित्या सरकारी पोर्टलवर नोंदविण्यात आली. पालकांनी या उपक्रमाचे मनापासून स्वागत केले व अशा उपक्रमांची सातत्याने आवश्यकता असल्याचे मत व्यक्त केले. या उपक्रमामुळे विद्यार्थी आणि पालकांना कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी तहसीलच्या ठिकाणी जाण्याचा त्रास वाचल्याचे पालकांनी सांगितले. या शिबिरात विद्यार्थी व पालकांना जात प्रमाणपत्र, उत्पन्न दाखला, डोमासाईल प्रमाणपत्र यांसारख्या विविध शैक्षणिक प्रक्रियेसाठी आवश्यक कागदपत्रांची माहिती देण्यात आली. यामुळे पुढील काळात विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, प्रवेश प्रक्रिया व शासकीय योजनांचा लाभ घेणे सुलभ होणार आहे. संपूर्ण वाडा ग्रामपंचायततर्फे या उपक्रमासाठी yojaksanstha व समावेश फाउंडेशनचे मनपूर्वक आभार मानण्यात आले. तसेच अशा उपक्रमांचे आयोजन नियमितपणे व्हावे अशी अपेक्षाही व्यक्त करण्यात आली.
मी प्राची राजाराम दळपे, कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयची विद्यार्थिनी असून आज वाडा या ठिकाणी कॅम्प आयोजित करण्यात आला. yojaksanstha पुणे व समावेश actionforimpact यांच्यातर्फे राबवण्यात आला. या कॅम्पमध्ये आम्हाला उत्पन्नाचे दाखला, जातीचे दाखले, ओडोमासाईड इत्यादी कागदपत्रे मोफत काढून मिळण्यात आली आहेत. या आम्हाला जास्त दूर खेडला वगैरे जाण्याचा त्रास वाचला, यासाठी मी संस्थेचे आभारी आहे.
नमस्कार. आज योजक संस्थेतर्फे आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे दाखले भेटले आहेत. आमचा खेड जाण्याचा प्रवास वाचलेला आहे आणि आमच्या मुलींसाठी सर्व प्रकारचे दाखले आम्हाला मोफत मिळाले आहेत. त्याबद्दल योजक संस्थेचे आम्ही आभारी आहोत.
आज karmvirbhauraopatil विद्यालय व ॲडव्होकेट राम जनार्दन कांडगे साहेब विद्यालय वाडा या ठिकाणी योजक या संस्थेच्या माध्यमातून जे विद्यार्थ्यांच्यासाठी आवश्यक असणारे शैक्षणिक दाखले आहेत, यामध्ये डोमेसाईल सर्टिफिकेट असेल, जातीचा दाखला असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, या ठिकाणी जो कॅम्प आयोजित केलेला आहे, या कॅम्पच्या माध्यमातून सर्व विद्यार्थिनींना अगदी निःशुल्क असे दाखले त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. आणि याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे आज या विद्यार्थ्यांना तहसील म्हणजे तालुका या ठिकाणी जाण्याचा त्यांचा त्रास वाचलेला आहे, आर्थिक बचत झालेली आहे आणि निश्चितच या संस्थेचं हे काम वाखाणण्याजोगतं आहे. याबद्दल या संस्थेचे जे काही प्रोजेक्ट मॅनेजर आहेत मनीषाताई कड आणि त्यांचे सर्व सहकारी यांचे मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
व समावेशक इम्पॅक्ट या टीमच्या अंतर्गत आपण एक मुलींसाठी आणि सर्व पालकांसाठी आपण एक कॅम्प आयोजन केलेला आहे. या कॅम्पचं महत्त्व म्हणजे तुम्हाला आपला ग्रामीण भाग पडतो आणि या ग्रामीण भागामध्ये सहसा कागदपत्र लवकर आपल्याला काढून भेटत नाही. सगळ्यांना माहिती असेल, जसं आता आपल्याला तलाट्यांचा उत्पन्नाचा दाखला काढायचा म्हटलं तरी आपल्याला तलाठी कधी म्हणजे त्यांची त्यांना कामं असतात, परंतु आपल्या आपल्या वेळेनुसार आपल्याला कधी कोणती गोष्ट भेटत नाही. त्यासाठी गेले 3 ते 4 दिवस झाले किंवा एक आठवडा म्हटलं तरी चालेल, आमची पूर्ण टीम प्रत्येक शाळेमध्ये जाऊन प्रत्येक विद्यार्थ्याला, आता असं कुणीच नाही आहे इथं की त्या विद्यार्थ्याला आम्ही म्हणजे माहिती दिलेली नाही. प्रत्येकाच्या घरी कॉल करून आम्ही त्या विद्यार्थिनींना माहिती दिलेली आहे की आपल्या शाळेमध्ये असं एक कॅम्प आयोजन करणार आहे आणि त्या कॅम्पमध्ये सर्व विद्यार्थिनींना दाखले असन किंवा विविध प्रकारचे तुम्हाला डोमासाईलचा असन, जातीचे दाखले असन, असे विविध दाखले आम्ही तुम्हाला काढून देणार आहोत. तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सरपंच ताईंना देखील याची मी कल्पना दिली होती. त्यांनी देखील आपल्याला खूप मोठं मोलाचं योगदान दिलेलं आहे त्यांनी की आपण हे तुम्ही हे ग्रामपंचायतीच्या सहकार्याने तुम्ही हा कॅम्प आयोजन करा. त्याच्यासाठी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक असून यांनी देखील खूप छान सहकार्य केलेले आहे. ह्यांचं सहकार्य तर आपल्याला आहे, पण आपल्याला प्रत्येक मुलींचं सुद्धा आपल्याला खूप छान सहकार्य भेटलेलं आहे. त्यांना तर त्यांना जर एखादी गोष्ट समजली नसेल तर ती गोष्ट ते वारंवार मला फोन करून देखील विचारत होत्या. आमची सर्व टीम आहे, आमच्या सर्व टीमला देखील त्या फोन करून विचारत होता की मॅडम हे कागदपत्र काढण्यासाठी काय पाहिजे, किंवा आज सगळे पालक एवढ्या मोठ्या संख्येने देखील इथं उपस्थित राहिले. तुम्ही खूप लांबून लांबून आलात, आम्हाला देखील माहिती आहे. तसंच तुमचे प्रत्येकाचे कागदपत्र बिनचूक सगळे कागदपत्र जर इथं असेल तर तुम्ही काही काळजी करण्याचं कारण नाही, तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स भेटणार आहे याची मी आणि माझ्या सर्व टीमच्या वतीने मी खात्री देते. फक्त तुम्ही
म्हणजे पालकांचं खूप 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 असं सहकार्य आहे. इतक्या लांबून पार भोरगिरी येळवळीपासून माझे पालक आले, त्यांचं खरंच मी खूप आभार मानते. आणि आज या ठिकाणी वाडा शाळा, वाडा कॉलेज, सरपंच ताई, तलाठी भाऊसाहेब, ग्रामपंचायत सदस्या, आमच्या अर्चनाताई, आमच्या चांदणीताई, ईश्वर सर आणि निकिता यांच्या प्रयत्नांना यश आलेलं पाहून, आणि त्यात मी पण त्यांच्या प्रयत्नांना यश आलेलं पाहून खूप खूप असा आनंद झालाय. आणि खरंच सगळ्यांचं मानव तेवढे आभार थोडेचे. जाता जाता फक्त एवढंच सांगते, अस्ताला जाणाऱ्या सूर्यनारायणाने, अस्ताला जाणाऱ्या सूर्यनारायणाने निस्तेज धरतीकडे वळून पाहिले आणि विचारले, निस्तेज धरतीकडे वळून पाहिले आणि विचारले, माझ्यानंतर माझं हे काम कोण करीन, माझ्यानंतर माझं हे काम कोण करीन. कुणीच काही बोलत नाही हे पाहून एक दिव्यातील मिणमिणती ज्योत म्हणाली, ती मी माझ्या शक्तीप्रमाणे करेन, ते मी माझ्या कृतीप्रमाणे करेन. आणि सर्वांचा आभार. धन्यवाद.